धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल केलेल्या वक्तव्यावरनं पुन्हा एकदा शिंदे गटाच्या नरेश म्हस्केने आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत. त्यांनी कालची त्यांची प्रेस कॉन्फरन्स, परवाची प्रेस कॉन्फरन्स ऐकत असताना की धर्मवीर आनंद दिघे साहेबांना ताडा हा शरद पवार साहेबांनी लावला का, शरद पवार साहेब हे जज होते का जामीन देताना, अशा प्रकारचे वक्तव्य करून पुन्हा एकदा आपल्या बौद्धिक दळिद्रेपणाचं प्रदर्शन त्यांनी संपूर्ण जगाला दाखवलेलं आहे. मला एकच सांगायचं आहे की आमच्या सगळ्यांचे श्रद्धास्थान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे 1967पासून सार्वजनिक जीवनामध्ये आहेत, आज तागायत आणि भारतातील राजकारणामध्ये सर्वोच्च नेता म्हणून ज्यांनी नावलौकिक कमवलं, त्यांनी व्यक्तिगत जीवनामध्ये अनेकांना मदत केली, पण ती केलेली मदत ज्याला मदत केली त्याला कधीही ती दाखवून दिली नाही किंवा त्याचं सार्वजनिक वक्तव्य देखील आदरणीय पवार साहेबांनी केलं नाही. त्यामुळे इतिहासाची पानं जी 88-89 साली ज्या काय घटना घडल्या याबद्दल वक्तव्य करत असताना नरेश म्हस्के यांनी देखील तारतम्य बाळगावं. धर्मवीर आनंद दिघे साहेब हे आजही माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना, ठाणेकरांना दैवत आहेत, गुरुवर्य आहेत, धर्मवीर आहेत.